सांगली पोलिसांची जुनी वाहने व साहित्य विकून मिळाला 60 लाखांचा महसूल. जुनी वाहने व साहित्य विक्री केल्याने पोलीस मुख्यालयात जागा रिकामी. सांगली जिल्हा पोलीस दलातील 15 वर्षावरील 25 चारचाकी वाहने तर 90 दुचाकी वाहने अशी एकूण मिळून 115 वाहने स्क्रॅप करण्यासाठी एका अधिकृत कंपनीने बोली लावून व उर्वरित 41 चारचाकी व 15 दुचाकी वाहने इतर बोली लावणाऱ्यांना देण्यात येऊन वाहन व स्क्रॅप विक्रीतून शासनाला 59,68,000 रुपयांचा महसूल मिळाला आहे. अप्पर पोलीस महासंचालक दळणवळण व परिवहन, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या आदेशाने निकामी पोलीस वाहने व साहित्य यांची विक्री करणे कामी केंद्र शासन पुरस्कृत MSTC या अंगीकृत एजन्सीमार्फत ऑनलाईन पद्धतीने सांगली जिल्हा पोलीस दलातील 15 वर्षावरील चार चाकी व दुचाकी वाहने, त्यासोबत स्क्रॅप जास्त बोली लावणाऱ्या विक्री करण्यात आली. यातून शासनाला लाखो रुपयांचा महसूल मिळालेला असून पोलीस मुख्यालयातील अडगळीत पडलेली जागा मोकळी झाली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, पोलीस उपाधीक्षक गृह विभाग सांगली दादासाहेब चोडाप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन दंताळ, विकास कोठावळे, बापू गायकवाड, संदीप गवळी, police head constable Ganesh Chavan, Sachin Pawar, Ajay Kamble यांनी यामध्ये सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.